नमस्कार, आज आपण करतोय अतिशय पातळ पापुद्रा असलेली चार लेअर्सची पुरणपोळी आणि पेल्याच्या साह्याने पुरणपोळी. या दोन्ही पद्धतीने आपण अतिशय छान पद्धतीने भरगच्च अशी पुरणपोळी तयार करू शकतो. पाहू शकता, एक वाटी आपण डाळ घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून त्यामध्ये हळद ॲड केली आणि थोडंसं तेल ॲड करायचं, त्यामुळे डाळ शिजण्यास पटकन मदत होते. एक अर्धा चमचाच तेल ॲड केलेलं आहे. चवीपुरतं नाही तर अगदी एक पिंच मीठ टाकायचं, त्यामुळे पुरणाला छान चव येते. एक 6-7 शिट्ट्या केल्या, डाळ गाळून घेतली आणि ती डाळ आता आपण पॅनमध्ये टाकून तेवढाच गूळ आपण घेतलेला आहे. फक्त गूळ साखरेची देखील आपण करू शकतो, गुळाची देखील करू शकतो. वेलची पावडर ॲड केली थोडी, एक अर्धा ते पाऊण चमचा. आणि आता आपण मॅशरच्या साहाय्याने पुरण करून घेणार आहोत. पाहू शकता, पावभाजीसाठी जे नॉर्मली वापरलं जातं. गूळ वितळायला आता सुरुवात होते आपण गॅसवर ठेवल्यामुळे आणि छान पातळ व्हायला सुरुवात होते, त्यामुळे आणखीन ते छान मऊसर पुरण तयार होतं. एक 5 ते 6 मिनिटातच हे छान असं आपलं पुरण तयार होतं. वाटण्याची गरज नाही, काहीही आपल्याला मिक्सरमध्ये वाटायला नको, काही एक्स्ट्रा पेन्स घ्यावे लागत नाहीत. छान असं आपलं मऊसूद पुरण तयार होतं. पाहू शकता, गूळ अजून थोडा वितळायचा आहे. आणखीन आपण एक 2 मिनटं केल्यानंतर लगेचच आपलं पुरण तयार, अतिशय फास्ट तयार होतं हे पुरण, कारण आपण एका बाजूला पॅन ठेवला होता गॅसवर. पाहू शकता, छान असं कोरडं पुरण तयार आहे. पळी आपली छान उभी राहिली की समजायचं आपलं पुरण तयार आहे. छान मळून घ्यायचं आणि डब्यामध्ये काढून घ्यायचं एका बाजूला. आता आपण पीठ मळून घेणार आहोत. गव्हाचं पीठ 1 वाटी आणि मैदा 1 वाटी. प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, नुसत्या गव्हाची देखील करू शकता. गव्हाचं पीठ देखील ॲड केलं आहे मी. आता यामध्ये मीठ चवीनुसार आणि तेलाचं प्रमाण मात्र भरपूर घ्यायचं. एक 3 ते 4 चमचे तेल मोठे मी घेतलेलं आहे. तेल भरपूर घालून जर व्यवस्थित पीठ मळून घेतलं, अगदी छान प्रेस करून, तर पुरणपोळी अतिशय मऊ लुसलुशीत अशी छान होते आणि त्याला पापुद्रा देखील पुरणपोळीला आपल्या छान सुटतो. पाहू शकता, छान असं तेल सगळीकडे एकत्र करून घेतलं, एकसारखं पसरवून त्यानंतर छान असं प्रेस करून पाणी आणि तेल याच्या साहाय्याने पाहू शकता स्ट्रेची असं आपलं पीठ तयार आहे. छान असं मऊसूद पीठ तयार. एक 10 मिनटं ते बाजूला ठेवून आपण लगेचच त्याच्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत 2. ही आपली पहिली पद्धत जी आपण पुरणपोळी पेल्याच्या साह्याने करणार आहोत. 2 पुऱ्यांपैकी एका पुरीवर आपला पुरण ठेवायचं, पुरणाचा गोळा.
छान प्रेस करून घ्यायचं सगळ्या बाजूनी आणि ग्लासच्या साह्याने बरोबर त्याच्या साईडने कट मारून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी बरोबर पुरणाच्या साईडने व्यवस्थित कट बसतो, पाहू शकता. आणि छान यामुळे आपल्याला एक्स्ट्रा अजिबात त्यामध्ये पीठ राहत नाही आणि सगळीकडे पुरण एकसारखं आपण लाटल्यानंतर पसरलं जातं. पाहू शकता कुठेही साधं पीठ राहिलेलं नाही आहे. पुरण सगळीकडे पोळीवर अतिशय छान पसरलं गेलं आहे आणि पोळी देखील आपली यामुळे छान पातळ लाटली जाते आणि पातळ पापुद्रा येतो. पाहू शकता छान असं एक दोन्ही बाजूंनी ती खरपूस भाजून घ्यायची. तेल सोडून किंवा तेल नाही घातलं तरी चालेल, कोणाला चालत नाही. आणि त्यानंतर खाली तूप ॲड करून आपण ती सर्व करायची. आता 4 लेअर्सची आपण पुरणपोळी पाहणार आहोत. लांबट पीठ लाटून घेतलं आणि त्याला असे आपण 4 भाग करून घेतले त्याचे. त्यावर आपल्याला आधी मी थोडं पुरण टाकून तुम्हाला दाखवते, दोन्ही पद्धतीने कोणाला कसं लागतं त्याप्रमाणे करून घेऊ शकता. आता अशा पद्धतीने ते दुमडून एकमेकांवर पाहू शकता. छान असं आपला गोळा तयार आहे. साईडने आपण ते प्रेस करून छान अशी पुरणपोळी लाटून घेतली. पाहू शकता छान असे पदर सुटतात हिला आणि पापुद्रा हिचा अतिशय पातळ आणि छान अशी पुरणपोळी तयार होते. खुसखुशीतपणा येतो तिला, कारण छान असे पातळ पदर सुटलेले असतात. दुसऱ्या पद्धतीने देखील सेम आपण तसंच करायचं आहे. पातळ लाटून घ्यायचं. त्यावर आता इथे आपण भरगच्च पुरणपोळी केलेली आहे. अगदी खालचा जो पापुद्रा आहे पिठाचा तेवढ्याच साईजचा आपण पुरण घेतलेला, पुरणाचा गोळा घेतला आहे. यामुळे देखील अगदी भरगच्च पुरणपोळी तयार होते. पाहू शकता साईडचे जे 4 पदर असतात दुमडून घेतल्यानंतर उजव्या आणि डाव्या साईडला जे चार लेयर्स येतात ते छान असे असे प्रेस करून घ्यायचे. त्यामुळे अजिबात पुरण बाहेर येत नाही आणि अलगद लाटून घ्यायची ही पुरणपोळी. पिठावरच लाटायची आणि चारी पाहू शकता जाड जिथे राहिलेलं असेल तिथे छान पातळ एकसारखी लाटून घ्यायची आणि छान खरपूस अशा रंगावर आपल्याला भाजून घ्यायचे. वरच्या कव्हरमध्ये मी हळद ॲड नव्हती केली, फक्त पुरणातच ॲड केली होती. तुम्ही वरच्या पापुद्रामध्ये देखील ॲड करू शकता, तुम्हाला जसा पुरणपोळीचा रंग हवा असेल त्याप्रमाणे. छान दोन्ही बाजूने खरपूस भाजून घेतल्यानंतर खूप आपण पुरणपोळी तूप लावून सर्व करून घेणार आहोत.
दाखवते मी छान कसा पापुद्रा सुटतो पाहू शकता. असे 4 लेयर्स छान पातळ पापुद्रे सुटतात आणि अतिशय भरगच्च भरपूर पुरण असलेली आपली पातळ पापुद्र्याची पुरणपोळी तयार होते. कसं वाटलं मैत्रिणींना व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा आणि सबस्क्राईब करायला माझ्या चॅनलला विसरू नका. Thank you. तुम्ही दुधासोबत, आमटीसोबत, कशाही सोबत ही पुरणपोळी सर्व करू शकता. नुसत्या तुपाबरोबर देखील गरम गरम खूप छान लागते, कारण याच्यामध्ये भरगच्च पुरण भरलेलं असतं. आणि ही खूप जास्त दिवस टिकते अशा पद्धतीने केल्यामुळे.